हे आमच्या इथं बा लय गाठा आहे, छोटे छोटे लेकरं आहे, बिमार पडून राहिले, पंधरा दिवस झाले लय गटार आहे. आणि आमचे लेकरं जाता नाही येत, काही नाही, शाळेचे लेकरं आहे आमचे, रस्ता नाही बरोबर, पडले झडले काही झालं काय करावं आम्ही गरिबांना.
पोरं बिमार पडलेलं आहे. काय दोन पूर्ण मच्छर येऊन राहिले आमच्या घरापर्यंत.
गावातले सरपंच वगैरे तर अजिबातच येत नाहीत. खड्डे पडले गावात, ते खड्डे सुद्धा यांच्या इकडून बुजवले जात नाहीत.
सरपंचाचं असं मत आहे की पूर्ण गाव खड्ड्यात गेलं पाहिजे, फक्त मला मानधन मिळालं पाहिजे.
खड्ड्यात गेलं पाहिजे, मानधन मिळालं पाहिजे.
मित्रांनो, या महाराष्ट्रात सध्या खासदारकी आणि आमदारकीचे इलेक्शन आहे पार पडलेत, खासदार बनलेत, आमदार बनलेत, मंत्री बनलेत, संत्री बनलेत. मात्र या जेवढे काही राजकारणी लोक आहेत यांनी मोठे मोठे आश्वासनं दिले, मात्र ते पूर्ण या महाराष्ट्रामध्ये न झाल्याचे चित्र आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसत जात. अशातच आपण bhatkuli तालुक्यातील हरतोडी या छोट्याशा गावामध्ये आलो आहेत. या छोट्याशा गावामध्ये एवढ्या काही अडचणी आहेत, वीस वर्ष झाले आहेत, वीस वर्षापासून या गावामध्ये एकही विकास काम झाले नाही असे या गावातील नागरिकांचे आरोप आहेत. आज आपण या ठिकाणी आलो आहेत, कुठल्या कुठल्या या गावात या नागरिकांना समस्या आहेत त्यांच्याकडून आपण थेट जाणून घेऊया. चला तर पाहूया, तर जुळून राहा अमरावती माझा सोबत. आपण पाहू शकता या गावामध्ये गावाच्या बाहेर एक इथं गटार असं एक मोठा नाला इथं जमला आहे आणि या ठिकाणी ग्रामपंचायतच्या तर्फे एवढी मोठी हिरवीगार इथं गवती आहे, मात्र या ठिकाणी तणनाशक वगैरे काय या ठिकाणी व्यवस्था ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेली नाही. तसेच हा गावठाण रस्ता आहे, पांधान रस्ता आहे, पांधान रस्त्यात शेताला जाण्यासाठी रस्ता नाही, पाय तुडवत या रस्त्याने जावं लागतं, डोक्यावर ओझे घेऊन जावं लागतं. या ठिकाणची अशी व्यवस्था आहे की ग्रामपंचायत आहे मात्र सरपंच या ठिकाणी येत नाही. सरपंच येतात तर ग्रामपंचायत मधील जे काही सदस्य आहेत ते देखील या ठिकाणी या नागरिकांकडे दुर्लक्ष करतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्या सोबत या गावातील नागरिक जमलेले आहेत. मित्रांनो, आपण सध्या या गावाच्या आतमध्ये आलो आणि तुम्ही पाहू शकता या गावातील नाल्या तुडुंब अशा भरलेल्या आहेत, मात्र या ग्राम या ग्रामपंचायतचा सरपंच सचिव झोपा काढत असलेला आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी तणनाशक मारायला हवं पाहिजे होतं आतापर्यंत. या ठिकाणी सरपटणारे प्राणी या ठिकाणी सरपटणारे प्राणी लहान मुलांना नागरिकांना दंश करण्याची शक्यता आहे आणि रोगराई यामुळे पसरण्याची देखील खूप मोठी शक्यता आहे. आपल्यासोबत आजी आहेत. आजी, काय नाव आपलं?
धंदे.
काय काय अडचणी आहेत?
काय आणि आमच्या काय नाल्याच नाही साफ, रस्ते नाही.
हा, किती दिवसापासून नाल्या साफ नाही?
आता का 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 आता चालूच आहे या, असंच आहे.
सरपंच काय म्हणते मावशी?
आम्ही सरपंचाची इकडे जातच नाही बाबा आपलं.
काय त्रास होते मावशी पावसाळ्यात?
हे पाय ना, हे ना तुम्हाला दाखवतो. नाली पाय ना आमची. आता काय करा आम्ही? हे पाय.
मावशी थेट आपल्याला नाली दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुडुंब अशा नाल्या भरलेल्या आहेत इथं. मित्रांनो, आपण या छोट्याशा हरतोडी गावाच्या मध्यभागी आलो आहोत आणि मध्यभागी या ठिकाणचे देवस्थान आहे हनुमान मंदिर. हनुमान मंदिर हे शिकस्त झाले होते. शिकस्त झाल्यामुळे गावातील नागरिकांनी त्यांना आश्वासनं निवडणुकीच्या आधी रवी राणा, नवनीत राणा यांच्यातर्फे देण्यात आले होते की आम्ही निधी आणू आणि निधी पूर्ण तुम्हाला देऊ आणि हे इमारत पुन्हा तुम्हाला आम्ही बांधून दाखवू. इलेक्शन झाले, निवडूनही आले, मात्र आश्वासन हे पडली खोटी. आज आजतागायत या ठिकाणचे जे नागरिक आहेत वाट बघत आहेत, कधी इमारत बनेल, कधी इमारत बनेल. त्या इमारतीच्यासाठी आजपर्यंत लोक आतुरतेनं वाट पाहत आहेत की पूर्वीसारखे या ठिकाणी आपली पूजा अर्चना झाली पाहिजे, गावातील जे काही संकट आहेत ते गावाच्या दूर झाले पाहिजेत. मात्र खोट्या आश्वासनामुळे हेही देखील अधुरच राहिले आहेत. या गावातील नागरिक आपल्या सोबत आहेत. आपण या मंदिराबाबतची थोडक्यात माहिती त्यांच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काकाजी, आपले नाव
माझं नाव डॉक्टर बाळासाहेब दंदे.
काय सांगू शकता या मंदिराबाबत?
या मंदिराची अवस्था तर तुम्ही पा- पाहिलेलीच आहे. कोणी एखादा नवरदेव कधी निघाला तर याचा धड व्यवस्थित दर्शन घेता येत नाही किंवा चार लोक या गोट्यावर बसू शकत नाही. आणि दुसरं कोणी आता हे तेरव्या फेरव्या माहितीचं काही हे असलं ते लोक कुठे बसतील इथे? चार लोक, शंभर लोक येऊ शकतात, बसायला पाहिजे, ती व्यवस्था नाही आहे. त्या
बरं, या या मंदिराचा निधी आम्ही टाकू आणि हे मंदिर इमारत बांधून देऊ असे आश्वासनं दिले होते, त्यावर तुमचं काय मत?
त्यांनी तर आतापर्यंत काहीच केलेलं नाही आहे. मग काय कुठे काय हे होऊन दबून राहिलं, आज येते उद्या येते असं सुरू आहे. लोक असे ना आपलं वाट बघत आहेत की बा आज नाही उद्या इथे काहीतरी होईलच चांगलं, पण ते अजून काही त्याचं काही हे निश्चितपणा काही दिसत नाही.
गावाचे जे सरपंच आहेत यांनी काही पाठपुरावा केला की नाही यावर?
गावातले सरपंच वगैरे तर अजिबातच येत नाहीत. खड्डे पडले गावात, ते खड्डे सुद्धा यांच्या इकडून बुजवले जात नाहीत. हा, त्यांना म्हटलं हे विटीच्या भटघरात काही अर्ध्या
एकंदरीत सरपंचाचं असं मत आहे की पूर्ण गाव खड्ड्यात गेलं पाहिजे, फक्त मला मानधन मिळालं पाहिजे.
खड्ड्यात गेलं पाहिजे, मानधन मिळालं पाहिजे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणचे जे काही नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. या संपूर्ण गावातील नागरिक तुम्ही पाहू शकता, अडचणी आहेत, त्यांना अडचणींना कसा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी संपूर्ण गावातील नागरिक जनता इथं उपलब्ध आहे, ते बघत आहेत आणि आमच्याकडे त्यांच्या तक्रारी मांडत आहेत. खासदार साहेब, आमदार साहेब, आश्वासन दिले होते तुम्ही इलेक्शनाच्या आधी, वोटिंग घेतले, मात्र या गावकऱ्यांना विसरून गेले. त्या दिवशी तुम्ही अमरावतीमध्ये छोट्या छोट्या विद्यार्थ्यांसोबत तर गेले होते आमदार साहेब, मात्र आता ह्या गावातील नागरिक खूप आहेत हो अडचणीत. कुठं आहात तुम्ही? झोपलात का? या गावामध्ये या बघा. अरे कुठे काय करता आमदार साहेब, रवी राणा साहेब, मी नावाने सांगतोय, या गावामध्ये या आणि पहा, तिथून मस्त गोष्टी नका करू. आणि खासदार साहेब तुम्ही पण, अहो मी पत्रकार, फक्त पत्रकार म्हणून नाही, तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी करतात. एक छोटासा पत्रकार या गावामध्ये आलाय आणि या नागरिकांच्या समस्या तुमच्यापर्यंत मांडतोय. तुम्ही दखल घेणार की नाही हे मी पाहणार आहे. संपूर्ण हे वर्षभर मी खासदार, आमदार, संत्री, मंत्री यांच्या मागेच लागणार आहे. माझं काय करणार तुम्ही हे देखील मी यावर्षी बघणार आहे. संपूर्ण गावाचा आढावा आम्ही दाखवणार आहोत. अमरावती माझा न्यूज मध्ये हे संपूर्ण आढावा तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत. चला तर पाहूया पुढील आढावा. मित्रांनो, आपण या गावामध्ये आणखी समोर आलोय. तुम्ही पाहू शकता नागरिक सोबतच फिरत आहे. संपूर्ण नागरिक सोबत सोबत फिरत आहेत की आमच्या समस्या सरकारपर्यंत मांडा, आमदार खासदारापर्यंत मांडा. महिला सोबत आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पावसाळ्याच्या वेळेस एवढा या ठिकाणी गाटा गटार पाणी साचते की या ठिकाणी चालणं देखील मुश्किल होतं. एका तऱ्हेनं या ठिकाणी तारेवरची कसरत या गावामधील नागरिकांना करावं लागत आहे. सध्या पाणी सुकले असल्यामुळे तुम्ही तरी देखील तुम्ही हे पाहू शकता हा नजारा. या ठिकाणी मावशी आहे. काय सांगू शकता मावशी?
हो, हे आमच्या घरापाचा रोड, आमच्या घरापाशी हा रोड द्या बा आम्हाला, चल चालता नाही रिपोर्ट.
कॅमेराकडे पाहून सांगा, किती दिवसापासून हा रस्ता नाही?
अरे हे र- रस्ताच नाही आहे, पहिलपणापासूनच रस्ता नाही. पिढी पुरी गेली पण रस्ता नाही आमच्या घरापासून.
काकासोबत आपलं काय सांगू शकता?
पिढी गेली आहे आणि हा रस्ता झाला पाहिजे. हे खत फत सबन उचलला गेला पाहिजे.
या ठिकाणी जे या ठिकाणचे जे तुमच्या गावातले जे सरपंच आहे, सरपंचापर्यंत हे तुम्ही मांडल्या होत्या का समस्या?
भरपूर त- तक्रार केल्यात, भरपूर तक्रार केल्या, काहीच नाही केल्या.
काय मग काही सदस्य आहेत का या गावामध्ये?
सदस्य आहे, उपसरपंच आहे.
किती सर उपसरपंच आहेत, झोपा काढतायत.
हो, झोपा काढून राहिले, फक्त तोंड पाहतात आणि बस, कामं करत नाही.
बर.
हो.
ग्राम स्वच्छता अभियान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवलं जाते दादा, मात्र या ग्राम सरपंचात या ठिकाणी एकही अशी भूमिका राबवलेली नाही स्वतःहून. या गावातील नागरिकांचा आरोप आहे, आपण तुम्ही पाहू शकता हे गटार, या गटारामुळे रोगराई पसरण्याची हमखास शक्यता आहे, शंभर टक्के शक्यता आहे. या ठिकाणी जे छोटे छोटे मुलं आहेत यांच्यावर पीडा देखील त्यांनी भोगलेली आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी छोटे छोटे लेकरं तुम्ही पाहू शकता, यांच्या जीवाशी खेळणार आहे. या ठिकाणी सरपंच आहेत, सचिव आहेत, काय सांगू शकता ताई?
हे आमच्या इथं बा लय गाठा आहे, छोटे छोटे लेकरं आहे, बिमार पडून राहिले. पंधरा दिवस झाले अजून तब्येत नाही त्याची बरोबर होऊन राहिली. ह्या मच्छराच्या लय गटार आहे आणि आमचे लेकरं जाता नाही येत, काही नाही. शाळेचे लेकरं आहे आमचे, रस्ता नाही बरोबर, पडले झडले काही झालं काय करावं आम्ही गरिबांना.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण गावकरी मंडळी संतप्त रोष करत या ठिकाणी आपल्याला त्यांचे मुद्दे मांडत आहेत, त्यांच्या समस्या सांगत आहेत. काय म्हटलं दादा?
ते पाय पोरं बिमार पडलेलं आहे ते. या साठवणामुळे पूर्ण मच्छर येऊन राहिले आमच्या घरापर्यंत ते.
हो.
दूर काहीच लक्ष नाही आहे सरकार.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ग्रामपंचायतचे दुर्लक्ष आहेत आहेत आणि पंचायत समिती तसेच आमदार खासदार यांचे देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याचे या ठिकाणी आपल्याला स्पष्ट होत आहे.